हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आणि मम्मी चाललो मच्छी आणायला. आणि हां, आज त्याच बहाने मी तुम्हाला आज आमचं मच्छी मार्केट पण दाखवणार आहे. तर चला.
घाऱ्या आण पहिले मला खायला. 50ची द्या. काय घेताय? चिंबोरे देऊ?
हम्म?
अरे परा.
चिंबोरा बा.
चिंबोरे देऊ?
काय?
ए चिंबोरे काय घेताय?
कशी चिंबोरी?
200 रुपये वाटा.
वाट्यात किती? वाट्यात किती येणार?
घाऱ्या नाही का आणल्या घाऱ्या?
थांबा, नका काढू.
नको काढू, किती येणार?
विचारते. नीट जा, पडशी. भले जागर पडेल.
किती पाहिजे?
पाव किलो पाहिजे ते.
ए दादा.
काय उद्या बंद आहे का?
150ला अर्धा देते.
सुरमई अरे.
हो, नवऱ्याकडनं फोन आणला ना.
अरे बोटो शिंद्या नाव तिथं हो. रोखले शिंद्या नाव दे दे.
बोलते घे, कुठली पण घे, चांगले आहे.
का चमडा जाडा आहे का?
आता काढून देणार वरचा.
हे आधा किलो आहे.
अर्धा किलोच्या वरती येते.
मोठी आहे.